नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहता Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये घरच्या घरी मंगल कलशाची स्थापना कशी करावी, मंगल कलश स्थापन करत असताना कोणत्या नियमांचं पालन करावं, कलश स्थापनेचा मंत्र कोणता, कलश स्थापनेसाठी योग्य दिवस कोणता, त्याचबरोबर कलशातील नारळाला जर कोंब आला तर त्याचं काय करायचं, कलशामध्ये नक्की काय काय वस्तू टाकाव्या, कलशातील पाणी किती दिवसांनी बदलायचं, हा कलश नक्की कुणासाठी आपण स्थापन करत असतो, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला याच व्हिडिओत मिळेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. साईडला एक घंटीचं बटन तुम्हाला दिसेल ते सुद्धा दाबा, म्हणजे आपल्या चॅनेलवर जेव्हा नवीन नवीन व्हिडिओ येतील तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही एकसुद्धा व्हिडिओ मिस करणार नाही. आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा ओम कुलदेवताय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक मंगल कार्यामध्ये, धार्मिक कार्यक्रमांमध्ये, त्याचबरोबर कोणतीही पूजा जर आपल्याला करायची असेल तर तिथे मंगल कलशाची स्थापना ही केलेली असते, हे आपण नेहमी बघत असतो. कारण मंगल कलश हा त्या त्या पूजेचं जिवंत रूप आहे असं म्हटलं जातं. आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा मंगल कलश जर नसेल तर तो देव्हारा अपूर्ण आहे असं समजलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या देवघरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे, त्यासाठी कोणकोणत्या नियमांचं पालन करायला हवं हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा देवघरामध्ये जो मंगल कलश असतो तो कुणाच्या नावाने असतो हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न आहे. आपल्या देवघरामध्ये जो मंगल कलश असतो तो आपल्या कुलदेवीच्या नावाने आपल्याला स्थापन करायचा असतो. आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलश स्थापन करणं हा कुलदेवीच्या कुळाचाराचाच एक भाग असल्यामुळे प्रत्येकाच्या देवघरामध्ये मंगल कलश असायलाच हवा. मंगल कलश स्थापनेसाठी योग्य दिवस कोणता? मंगल कलश स्थापनेसाठी तुम्ही मंगळवारचा किंवा शुक्रवारचा दिवस निवडू शकता. हे दोन्ही वार आपल्या कुलदेवीचे वार समजले जातात. या व्यतिरिक्त तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी मंगल कलश स्थापन करणं जमलं नाही तर तुम्ही कोणत्याही महिन्यामध्ये पौर्णिमेला, अमावस्येला किंवा एखादा सणवार जर येत असेल तर त्या सणावाराच्या मुहूर्तावर सुद्धा आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करू शकता. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना आपली कुलदेवी कोणती आहे हे अजूनपर्यंत माहिती नसेल आणि ती माहिती करून घ्यायची असेल तर त्यांनी आपल्या देवघरामध्ये मंगल कलश स्थापन करावा. मंगल कलश स्थापन केल्यानंतर एकवीस दिवस आपल्याला ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा दररोज अकरा ते एकवीस वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला देवी स्वप्नामध्ये येऊन जरूर दृष्टांत देईल आणि त्यावरून तुम्हाला समजेल की तुमची कुलदेवी कोणती आहे. त्यानंतर तुम्हाला ज्या देवीनं दृष्टांत दिलेला आहे किंवा ज्या देवीचं दर्शन तुम्हाला स्वप्नामध्ये येऊन घडलेलं आहे त्या देवीला तुम्ही तुमची कुलदेवी मानून तिच्याच नावाने हा मंगल कलश पुढे कायमस्वरूपी ठेवू शकता. तर मंगल कलश स्थापनेसाठी आपल्याला काय काय लागतं हे मी तुम्हाला सांगते.
मंगल कलशाच्या स्थापनेसाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या लागेल. शक्यतो तांब्याच्याच तांब्याची निवड आपण मंगल कलशाच्या स्थापनेसाठी करू शकता. जर तुमच्याकडे तांब्याचा तांब्या नसेल तर मग तुम्ही स्टीलचा तांब्या वापरला तरीसुद्धा चालेल. ज्यांच्याकडे चांदीचा तांब्या असेल, पितळेचा तांब्या असेल तो वापरला त्यांनी तो सुद्धा चालेल. आता पहिल्या काळी खरं तर मातीच्याच कलशाला जास्त महत्त्व होतं, पण आपल्याला हा मंगल कलश कायमस्वरूपी ठेवायचा असतो आणि कदाचित आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात किंवा कशाचा धक्का लागून तो कलश फुटू नये किंवा आपल्याला त्याची सतत मग काळजी लागून राहील, त्यापेक्षा आपण एखाद्या धातूच्याच तांब्याची निवड केली तर चांगलं राहील. त्यामुळे एकतर तांब्याच्या तांब्याची निवड करा किंवा मग तुमच्याकडे ज्या धातूचा तांब्या उपलब्ध असेल त्या तांब्याची निवड तुम्ही करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक नारळ लागणार आहे. फक्त नारळ पूर्ण सोललेला नसावा, नारळावर शेंड्यासुद्धा असाव्यात, अशा पद्धतीचा नारळ आपल्याला लागणार आहे आणि पाण्यासह असलेला नारळ आपल्याला मंगल कलशाच्या स्थापनेसाठी लागतो. त्याचबरोबर आंब्याची किंवा विड्याची पाच पानं लागतील, फुलं लागतील, थोडेसे तांदूळ किंवा गहू, त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं, सुपारी, फुलं, बस एवढंच साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि कलशाला बांधण्यासाठी आणि नारळाला बांधण्यासाठी आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा धागा लागणार आहे. तर या धाग्याचे दोन तुकडे तुम्ही घेतले तरीसुद्धा चालतील. आता काय करायचं, मंगल कलश स्थापनेसाठी जो तांब्या तुम्ही घ्याल तर तो चांगला घासून स्वच्छ धुवून पुसून घ्या. सगळ्यात अगोदर या तांब्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर रिद्धिसिद्धीच्या रेषासुद्धा आपल्याला काढायच्या आहे. आता मंगल कलशाच्या तांब्यावर आपल्याला सर्व बाजूंनी हळदी कुंकवाच्या रेषा काढून घेतल्या तरीसुद्धा चालणार आहे. याला चार वेदांच्या चार रेषा आणि अजून एक जी रेषा असते म्हणजे पाचवी जी रेषा असते ती वरुण देवांची. म्हणजे तुम्हाला जर स्वस्तिक काढायचं नसेल तर तुम्ही तांब्याच्या सर्व बाजूंनी हळदी कुंकवाच्या रेषा काढू शकता. आणि या तुम्ही पाच काढल्या तर चार रेषा चार वेदांच्या आणि पाचवी रेषा वरुण देवांची असं मानलं जाईल. किंवा मग जर स्वस्तिक काढलं तर स्वस्तिक काढल्यानंतर दोन्ही बाजूंनी दोन दोन रेषा त्या रिद्धिसिद्धीच्या रेषा आणि अजून एक जी रेषा आहे ती तुम्ही वरुण देवांच्या नावाने काढू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळ्यात पहिल्यांदा तांब्यावर स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर काय करायचं, आपल्याला हा जो कलश आहे तो आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. तुमचा देव्हारा जर मोठा असेल तर तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीचा टाक जिथे असेल तर तिच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला कोणत्याही बाजूला तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. खरं तर कुलदेवीच्या डाव्या बाजूला आपल्याला कलशाची स्थापना करायला हवी, पण बऱ्याच वेळा आता प्रत्येकाला तीच बाजू रिकामी मिळेल किंवा तिथेच सगळ्यांना जागा मिळेल असं काही नाही. त्यामुळे तुम्ही कुलदेवीच्या समोर या कलशाची स्थापना केली तरीसुद्धा चालेल, डाव्या बाजूला केली तरीसुद्धा चालेल, उजव्या बाजूला केली तरीसुद्धा चालेल. तर तुमच्या जागेवर डिपेंड आहे की तुम्हाला कुठे तो कलश ठेवायचा आहे.
तर मध्ये तुम्हाला ठेवायचा असेल तर मग जागा तिथे तुम्ही व्यवस्थित करून घ्या की जिथे तुम्हाला मंगल कलश अगदी व्यवस्थितपणे ठेवता येईल, किंवा मग देव्हाऱ्याच्या साईडला जागा करून तिथे एखादा छोटासा पाट किंवा चौरंग ठेवून किंवा काहीतरी आसन टाकून तिथेसुद्धा तुम्हाला मंगल कलश स्थापन करता येईल. आता कलशावर आपण स्वस्तिक काढून घेतलं, हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली. यानंतर कलशामध्ये स्वच्छ पाणी आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर आंब्याची किंवा विड्याची पाच पानं आपल्याला लावायची आहे. या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू, एखाद दोन फूल, त्याचबरोबर थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहे, एक रुपयाचं नाणं, सुपारीसुद्धा टाकायची आहे. त्यानंतर नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवताना शेंडीची बाजू वर आणि देठाची बाजू पाण्यामध्ये थोडीशी बुडेल अशा पद्धतीने हा नारळ आपल्याला या कलशावर ठेवायचा आहे. त्याचबरोबर कलशाला आपल्याला एक लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. वासुकी नागाचं प्रतीक म्हणून हा धागा कलशाला बांधला जातो. त्याचबरोबर नारळाला सुद्धा आपल्याला एक धागा बांधून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर तुम्ही पांढऱ्या दोऱ्याला हळदी कुंकवाने लाल पिवळं करून सुद्धा बांधू बांधू शकता. तर अशा पद्धतीने हा धागा एक आपल्याला नारळाला आणि एक कलशाला बांधायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मंगल कलश इथे तयार होतो. आता या कलशातलं पाणी कधी बदलायचं? कलशातील पाणी तुम्ही दर पौर्णिमेला, दर अमावस्येला बदलू शकता. काही जण विचारतील दररोज देवपूजा करताना हा मंगल कलश आपल्याला तर काढावा लागेल किंवा याला धक्का लागेल, हात लागला जाईल तर चालतं का? तर नक्कीच तुम्ही दररोज देवपूजा करताना मंगल कलशसुद्धा देव्हाऱ्यातून खाली काढून घेऊ शकता आणि दररोज यातलं तुम्ही पाणी बदललं तरीसुद्धा चालेल. आणि एकदा पानं वगैरे तुम्ही लावली, तुम्हाला नेहमी पानं वगैरे लावणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त कलशावर नारळ ठेवला तरीसुद्धा चालेल. पण शक्यतो असं म्हटलं जातं दर पौर्णिमेला, दर अमावस्येला म्हणजे पंधरा एक दिवसांनी आपण यातलं पाणी बदललं तरीसुद्धा चालेल. ज्यांना दररोज शक्य होईल त्यांनी दररोज बदललं तरीसुद्धा चालेल. आता हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला वगैरे टाकू शकता, फक्त तुळशीला हे पाणी टाकायचं नाही, तर एखाद्या झाडाला तुम्ही हे पाणी टाकून देऊ शकता. त्यानंतर परत त्यामध्ये दुसरं पाणी भरायचं. नारळसुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून म्हणजे ओला करून घेऊ शकता. शक्यतो मंगल कलशावरचा नारळ ओला करून ठेवा ठेवावा असं म्हटलं जातं, पण बघा तुम्हाला जसं शक्य होईल तसं, किंवा डायरेक्ट कोरडा ठेवला तरीसुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा मंगल कलश देवघरामध्ये स्थापन करता येईल. आणि मंगल कलश देवघरामध्ये स्थापन करत असताना आपल्या कुलदेवीचं स्मरण आपल्याला नेहमी करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा दुसरा काही उपवास असेल, त्याची पूजा तुम्हाला मांडायची असेल, तुमच्या घरामध्ये काही मंगल कार्य असेल त्याची पूजा तुम्हाला मांडायची असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला दुसरा मंगल कलश स्थापन करावा लागेल. कुलदेवीचा मंगल कलश फक्त देव्हाऱ्यामध्ये ठेवला जातो, त्याचा वापर दुसरा कशासाठी करू नये. हा कलश फक्त आपल्या कुलदेवीसाठी आणि कुलदेवीसाठीच असतो. त्यामुळे तुम्हाला जर दुसरी काही पूजा तुमच्या घरामध्ये ठेवायची असेल किंवा काही व्रताची पूजा मांडणी करायची असेल त्यामध्ये जर तुम्हाला मंगल कलश स्थापन करायचा असेल तर त्यासाठी मात्र तुम्ही दुसरा मंगल कलश स्थापन करावा. जेव्हा तुम्ही हा मंगल कलश तुमच्या कुलदेवीच्या शेजारी किंवा कुलदेवीच्या समोर स्थापन करतात तर त्याच्या खाली थोडंसं धान्य ठेवायला विसरू नका. गहू किंवा तांदूळ तुम्ही एकतर गोलाकार किंवा स्वस्तिकाच्या आकारात पसरून घेऊ शकता, त्यावर हा मंगल कलश स्थापन करू शकता. आता मंगल कलश स्थापन केल्यानंतर नारळ जेव्हा जास्त दिवसाचा होतो तेव्हा बऱ्याचदा एकतर नारळाला तडा जातो किंवा नारळाला कोंब येतो. जेव्हा तुमच्या नारळाला असा कोंब येईल तर तुम्ही हा नारळ बदलू शकता. तर कोंब आलेला नारळ तुम्ही जमिनीमध्ये लावून देऊ शकता, तुम्हाला एक नवीन नारळाचं झाड तयार होऊ शकतं. नारळाला कोंब न येता फक्त तडा गेला तर असा नारळसुद्धा तुम्ही कलशावर ठेवू नका. अशा वेळेस तो नारळ तुम्ही काढून घ्या, दुसरा नारळ तुम्ही त्याच्यावर ठेवा. अशाच पद्धतीने तुम्ही परत पूजा करून दुसरा नारळ ठेवून परत मंगल कलश देवघरामध्ये स्थापन करू शकता. आणि तडा गेलेला नारळ तुम्हाला एकतर पाण्यामध्ये विसर्जन करता येईल, पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण देवपूजेमध्ये वापरलेलं हे जे साहित्य असतं ते जर पाण्यामध्ये विसर्जन केलं तर प्रदूषणसुद्धा होईल. त्यामुळे तडा जरी गेला तरी नारळ तुम्ही मातीमध्ये पुरून द्या. बघू नंतर त्याला जर काही आतमध्ये मोड वगैरे असेल तर त्याचं झाड तयार होईल, किंवा मग मातीमध्ये जर आपण त्याला पुरून दिलं तर नक्कीच आपल्याकडून ते ओलांडलं जाणार नाही आणि मातीमध्ये त्याचं खत तयार होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला या नारळाचं काय करता येईल हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता अशी आख्यायिका आहे, जेव्हा जेव्हा असा नारळाला तडा जातो तेव्हा असं समजलं जातं की आपल्यावर जर काही आपत्ती येणार असेल किंवा आपल्या घरावर कोणी काही जादूटोणा वगैरे करण्याचा प्रयत्न केलेला असेल किंवा की ज्यामुळे आपल्या घरावर काहीतरी संकट येणार होतं ते सगळं या कलशाने आपल्या अंगावर घेतलेलं असतं, त्यामुळे नारळाला तडा जातो. आणि अशा वेळेस तडा गेलेला नारळ आपल्या कलशावर न ठेवता तो काढून घ्यायचा. म्हणजे तुम्ही कलशावर जेव्हा दुसरा नारळ ठेवणार असाल तेव्हा शुक्रवारचा दिवस निवडू शकता, किंवा जेव्हा तुम्हाला दिसेल की या नारळाला तडा गेलेला आहे, कोंब आलेला आहे, मग दिवस कोणताही असो पण जेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल तेव्हा तुम्ही लगेच तो नारळ काढून घ्या आणि तिथे नवीन नारळ परत ठेवून कलशाची स्थापना परत करू शकता. मंगल कलशाची स्थापना करत असताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तर तो मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवते, त्याचबरोबर स्क्रीनवर सुद्धा देईल. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रिता मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृ गणा स्मृता कुक्षो तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो अथ यजुर्वेदा सामवेदो यथर्वण. तर अशा पद्धतीने हा मंत्र तुम्हाला कलश स्थापना करताना म्हणायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगल कलशाची स्थापना कशी करावी, त्याचबरोबर कलश स्थापनेसंबंधित जे जे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स दिलेला आहे तिथे विचारू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला परत भेटते पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. धन्यवाद.